इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.
काशीनाथला काशीनाथचे पैसे देऊन टाकते. ए काशीनाथ इकडे. अरे मी तुझ्याकडे चालले होते तुला पैसे द्यायला.
नका मला पैसे बिसे कंगे.
नको काय नको. अरे त्या दिवशी तू एवढी मदत केली माहितीये का, आज तिचा बाप वाचला, तिच्या बापाला आज बरं वाटतंय.
तिच्या बापाला बरं वाटतंय, तिला बरं वाटतंय, पण तू आज मला पैसे देतील मा मित्र मला भेटेल का परत?
म्हणजे काय झालं आता?
ज्या शरीर तुला पैसे दिलेत का तेव्हापासून ते रांग्या माझ्या संग बोलत नाही.
हा
का म्हणजे तुला माहीत नाही त्या दिवशी आम्हाला पैसे कशाला लागत होते.
कशाला लागत होते?
ते पैसे घेऊन आम्हाला जन्नतला जायचं होतं.
जन्नत?
मग
कसली जन्नत?
ती जन्नत.
तू काय बोलतो मला काही कळत नाही. बरं जाऊ दे, हे पैसे ठेव घे.
अरे पण तू पैसे देशील, पण माझा मित्र आज त्याला जन्नत दाखवली असते तर आज तू माझ्यावर फिरला असता, गप्पा मारल्या असते. 2 दिवस झाले त्यांनी तोंड नाही दाखवलं मला. त्याच्या आईला विचारलं कुठे आहे रांग्या, तर आई म्हणते 2-4 दिवस झालं गोधडीतच झोपून ये, बाहेर निघत नाही तो. हा
अरे पण एवढं भांडायचं कशाला तुम्ही दोघं?
आम्ही भांडलो नाही बाई, तुला पैसे दिल्यामुळे तो रुसलाय माझ्यावर. मग त्याला गपचूप आम्ही पुण्याला न्याला असता बरं झालं असतं.
बरं जाऊ दे, माझ्यामुळं झालंय ना, मी तुझा मित्र तुला परत देते.
हे पैसे नको मला, खरं तर हे पैशाचा अधिकार रांग्याचा आहे. त्या दिवशी पैसे तुला मी नव्हतेच द्यायला पाहिजे होते, कारण त्या रांगेने माझ्याकडे ठेवाय दिले होते काय कामासाठी. पण तुम्हाला येऊन thank you म्हणायला लागले. खरं तर तू त्याला जाऊन thank you म्हणाय पाहिजे.
आज माझ्यामुळे तुमच्या मैत्रीत दुरावा झालाय ना, तुझा मित्र मी तुला परत देते. आणि तुला एकट्यालाच नाही, दोघांना पण मी thank you म्हणते. आज तुमच्या दोघांमुळे तिचा बाप वाचलाय आणि तुझा मित्र मीच आणून देते तुझ्यापाशी. जाते मी रंगेकडे.
अल्लड प्रेमाची लागली गोडी, काढती डॅशिंग मध्ये ही खोडी.
आता रांग्या येईन माझ्याकडे, काय येत नाही काय माहीत.
जमल तुझी ना माझी रे जोडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी.
वेळ चांगली असली हे सगळे लोक आपले असतात आणि वेळ वाईट असली ना आपले बी परके असतात. कोणा विश्वास ठेवायचा नाही.
हे रंगा, अरे काय झालं रे? त्या काशासोबत 3 दिवस झालं बोलला नाही तू.
गंगे, तुला काय करायचंय? तू तुपले काम कर ना.
तुला काय करायचंय? अरे जीवा भावाचे मित्र ना रे तुम्ही, एकमेकांशिवाय 1 मिनिट राहू शकत नाही. आणि आज 3 दिवस झालं तू बोलत नाही त्याच्याशी.
जेव्हा भावाची होतो आता नाही, दोस्त मुतलायचे आमच्या.
तुला काय माहिती रे दोस्त मुतलाय? हा, तुला माहिती का त्या दिवशी परिस्थिती काय होती? आणि त्याला जे योग्य वाटलं ना त्यांनीच ते केलं रे.
माझं पैसे दिलंय त्याने. मी एक तर कसं बसा अन्न कोण लपून ठेवलं होतं 500 रुपये गावाच्या काळातून, आणि ते बी स्वतःच्या मनाचं समाधान व्हावं म्हणून मला माझ्या जन्नतीचं पैसे होतं ते.
अरे पण ते कोणाच्या चांगल्या कामासाठी उपयोगी झाले होते रे.
अगं पण आहे ना, तुला काय माहिती आहे आमच्या पोरांचं? हा, तू आमची मन नाही ओळखू शकत.
काय माहिती?
हा, किती दिवस झाले मला आहे ना, मला जन्नत एकदा तरी जन्नत करायची.
काय रे तुमचं सारखं नुसतं जन्नत जन्नत जन्नत. अरे एवढं वाटतं तर लग्न करा ना मग. सारखे जन्नत करतात.
लग्नाच्या आधी म्हणजे आम्ही गावाकडचे म्हणून. हा बरोबर आहे ना, गावाकडची आम्ही आडा किती शिकलो तरी आडा नाही. हा, शहरातली पोरं जर उद्या आली ना तर गावाकडल्या पोरींची लगेच लाल कळती. त्यांना वाटत अरे शहरातला पोरं किती सुंदर आहे, भारी आहे. तो जर म्हणलं ना लगीन करशील का, पोरी लगेच तयार होत्यात, हा मी करीन ना ते बरं लग्न. हा
तुम्ही ना पोरींना कधी ओळखूच शकले नाही. असं नसतं रे रंगा.
पण काय की शहरातली पोरगी जर असली ना, गावाकडचं पोरग शहरातल्या पोरी कसं तिचं स्वप्न बी बघू शकत नाही. आणि बघितलं स्वप्न तर ती डायरेक्ट त्याची लायकी दाखवणार पोरांची. हा, म्हणून गावाकडल्या पोरींनी गावाकडल्या पोरालाच पसंत केलं पाहिजे ना. पण तुम्ही नाही ना, तुम्ही कधी आमचं जन्म तुम्ही समजूनच घेणार नाही.
अरे रंगा काय बोलतोय तू? अरे सगळ्याच पोरी नसतात रे सारख्या. तू लय चुकीचं समजतोयस पोरींना बघ.
मी नाही चुकीचं समजत, शहरात बी लोक करतातच की, फक्त त्यांनी केलं म्हणजे प्रोफेशनल.
अरे पण ऐक ना, तू काय एवढा हे होतोय? तुला कुठली पोरगी आवडतीये का? मला सांग ना, आवडतेय का तुला कुठली पोरगी आपल्या गावातली?
तू आवडतीस त्याला तू. अगं तो कसाही वागू दे, कसाही बोलू दे, पण त्याच्या मनात घर केले ते फक्त तूच. पण आता त्या घराचा काय उपयोग आहे? 2 दिवस झाला माझ्या संग बोलला बी नाही, मग तोंड बी बघत नाही ते.
त्या एका नोटने तुमच्या दोघांबद्दलची माझ्या मनातली खोट काढली बघ.
पण त्या खोटबद्दल काय बोलू आता ग? तो माझ्या संग बोलत नाही तर मला दिवस बी टकायला लागत होते, बळ बळ दिवस चालल्यागत होते. माझ्या संग बोला ना, पण वाकड तोंड करून जातोय माझ्यापुढं. आता माझ्यासाठी एक काम करशील का ग?
मी
तो ना कोणाचंच ऐकणार नाही बघ, तो फक्त एकाच व्यक्तीचं ऐकल, फक्त तुझं ऐकल बघ.
कुणाचं? माझं?
कारण त्याच्या मनात फक्त तूच आहेस. तो कधी बोलणार नाही तुला, पण त्याला एकदा जाऊन सांग ना की रांग्या, तुझ्या मित्राला करमत नाही रे तुझ्या बेकार, एकदा बोल म्हणावं.
अरे पण मी कसं जाऊन सांगू असं?
मला माहिती आहे तो तुझं ऐकल, कारण तू त्याला लय आवडते ग. त्या दिवशी पैसे होतं ना, ते माझं नव्हतं त्याचंच होतं, फक्त निमित्त मी झालोय बघ. माझ्यासाठी तेवढं काम कर ना आमरे. हा,
बरं.
त्याला म्हणावं खाशा वाट बघतोय. हा, जा बाय जा.
हा सांगते.
हा जा. आज सांग इकडं जांभळा खाली थांबलाय म्हणावं.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली.
रंगा, अरे ते
आमरे तू काय आली इकडं आता?
अरे रंग्या, काशन तुम्ही का बोलत नाही रे? बोला की तुम्ही दोघ जण.
ते काशाचं लगीन जुळलंय ना, त्याच्यामुळं मी बोलत नाही.
तू काशाच लगीन जुळलंय?
मग तुला काय करायचंय आमच्या दोघांच्या मधलं? हा
अरे रंगा, तो किती माहिती का मला आपण हात जोडीत होता, रंग्याला बोलायला लाव, रंग्याला बोलायला लाव. तुम्ही का नाही रे बोलत?
अगं आमरे, सगळ्यांचं तसंच असतं बघ. आधी लोक चुकी करणार हा, आणि प्रत्येकाला देव तवाच आठवतो जेव्हा तो आहे ना संकटात असतो. हा, त्याने माझे पैसे एक तर नव्हतं हे करायला पाहिजे, मला सांगा तरी पाहिजे नव्हतं.
रंग्या, अरे त्याने ते पैसे मलाच दिलं, पण माझ्याकडे पैसे नाही तुला द्यायला. पण तू काय म्हणशील ते देईन मी.
आमरे, मी तुझ्याकडून काय घेणार आहे तवा? हा, माझे जे पैसे ते तुझंच आहे, मला काय बी नको बघ. पण तेवढी माझी जन्मत राहिली होती.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी.